हा, या की तुम्ही इथं दिसा आरशात.
ए, मी आरशात दिसलो कॅमेरात? तुझं तू ऍक्टिंग करायचं काम कर ना, तू माझ्यावर का ढकालते? तू चुकते आणि मला म्हणते तुम्ही हे करा आणि ती करा. मी काय बोललो होतो का? आलतो का मध्ये? का मध्ये येऊन असं धंगाड धिंगाण धंगाड धिंगाण नाचलो होतो? होय. हा, पटकन ऍक्टिंग येत नाही म्हणून सांग की तू माझ्यावर नाव का घालते? हाय का नाही रे?
नाही येत मला तुमच्यासारखं.
गाणं म्हणते.
सुटलंय का?
शूटिंग करायची सर.
बघा, तुझ्या आवाजाला लय कमेंट आल्यात, लय चांगलं गाणं म्हणतो. सांग सांग म्हण की.
म्हणे.
ही सारेगमप मध्ये होता.
होय.
पहिल्याच राऊंड मध्ये त्याला दुसऱ्या राऊंड मध्ये घेतला. पहिला राऊंड झाला की
तिथं कसं काय गेलता तिथं?
वशील.
वशिल्यावर गेला असतो तर जिंकून आला असतो की राव.
ते टॅलेंट नाही गेलता.
होय.
पहिले ते स्टेजवर गावात त्या गणपती पुढे गाणं म्हणायचा.
हा.
हा.
तिथं कोणीतरी बघितलं त्याला आणि मग त्याला तिकडं काय झालं मग कुठं म्हणायचा देवी पुढं नवरात्रमध्ये गणपतीत शाळेत 15 ऑगस्टला त्याने गाणं म्हणलं.
क्या बात आहे. लेट आहे तुमच्या कार्यात. हा हा हा.
डायरेक्ट टेम्पो भरून डायरेक्ट शोलाच मुंबई.
टेम्पो भरून डायरेक्ट 15 ऑगस्ट डायरेक्ट मुंबईलाच बोलावलं. कुठं म्हणला होता पहिलं गाणं?
सांगा की राव.
कुठं म्हणला होता ते सांग की. ए, त्यांचं लय मोठं गुरुकुल आहे त्या ह्याच्यात अकलूजमध्ये मोठं लट गुरुकुल आहे. ते शाळेत प्रार्थना जी म्हणतो ना, शाळेत
त्यातनं त्यातनं निवड झाली त्याची.
तुम्ही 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 शांत बसा.
सकाळी प्रार्थना असते ना, सकाळची प्रार्थना असते ना.
तुम्ही शांत बसा.
मग सांग, तू सांग, मग मी शांत बसलो, सांग.
तुम्ही शांत बसा.
हा, सांग, तू सांग.
शूटिंग चालू आहे, ते हो द्या.
नाही, तू तू सांग, तुझं सांग.
आपल्याला ते करमाळ्याला जायचं सर प्रॅक्टिसला, ते आप्पा खाऊ सांगायचं.
अरे तू सांग रताळे ह्याचं सांग. हा, तुझी निवड कशी झाली सांग लवकर पटकन.
नाही, नको. हो का? पहिल्यांदा मी शो केला होता छोटे उस्ताद. हा,
अच्छा अच्छा, छोट्या वस्तीवर त्यांनी शो केलता.
छोट्या छोट्या वस्तीवर शो केला.
हम्म.
हा, बरं सांग, छोटे वस्ती.
झालं. झालं का?
हा, छोटे वस्तात.
या शूटिंग शूटिंग
हा, नंतर
मग नंतर
आहे आहे.
नंतर कुठं
आपण गाडीत नेऊन गप्पा मारू 2 तास.
गाडीवर होता तो बँड मध्ये.
हा, बँडवाले गाडीवर होतो. हा, झालं.
चेष्टा करते रताळ्या, सांग चल तुझा स्ट्रगल सांग.
नाही.
चेष्टा करतो, सांग.
नाही, काय तरी सांगू की.
तिथनं वस्तू केल्यानंतर परत काय केलं? छोट्या वस्तू केल्या.
हा, वस्तीवर केलं.
हा.
परत परत गावात गेलो, परत शहरात गेलो, परत मुंबईला गेलो,
हा.
हम्म.
परत शो करून आलो, परत गावात आलो.
तो आला का लावलं तुला? बर ठीक, बर परत का नाही गेला मग? बर ठीक आहे, नाही कसं हे ती सुरेश वाडकरांचा लाडका शिष्य आहे, तसं चेष्टा करू नको. सुरेश वाडकर माहिती आहे तुला कोण आहे?
तेच माहित नाही तर मला काय कळणार?
बरं, लता मंगेशकर माहिती का?
हा.
त्यांच्याच बरोबरचे सुरेश वाडकर.
नाही, त्यांचा आवडता गायक.
हा, लता देवींचा, लता दिदींचा आवडता गायक सुरेश वाडकर आणि त्यांचा सुरेश वाडकरांचा आवडता शिष्य म्हणजेच आपला हा सार्थक महामुनी.
लता त्यांचा आवडता गायक.
हो.
हम्म.
मामुनी का नक्की?
मामाने.
मामाने.
अरे मामा.
मला किती किती आनंद झाला होता माहितीये का? अक्षरशः पांडू सर कौतुक करतात, पण शेवटी घालवलं शेवटी मामा.
नाही नाही, कौतुक करतो कौतुकास्पद म्हणतो मी तुला, चार शब्द बोलतोय. आमच्या पूजाला दोन गाणे शिकून जाताने.
आता चॅनल कुठला आहे आपला? कॉमेडी. तो कॉमेडी असतो सर.
सॉरी.
त्यामुळे थोडस कॉमेडी.
आपले कॉमेडी आपली इज्जत बी जाते जरा.
बरं ठीक आहे, जा. जेवण केलं का तू? नाही, इज्जत नाही. जेवण केलं का तू?
जेवण नाही, संध्याकाळी.
ऐ संध्याकाळीच का डायरेक्ट? बरोबर. कुठल्या देवाचा उपवास आहे? कुठल्या कोणाचा उपवास कोणाचा?
श्रावण.
देव दादा पांडुरंग.
श्रावणात कुठला दिवस?
श्रावणात कुठला देव असतो?
श्रावण कोणाचा असतो?
श्रावण हे शंभू देवाचं असतं.
घ्या की राव शूटिंग राव.
ए चल शूटिंग घे शंभू, तू पण लगे लागला त्याचं प्रवचन ऐकायला का?
ते चालू केलं कॅमेरा.
सिरियस झाला, चल लवकर.
सिरियस झाले सगळेजण का तू सिंगर होत्याल 2 दिवस राहत सगळे घर सिंगर होत्याल तुझं नाराज.
मला तर पहिल्यांदा शिकव.
अ? हो, त्याला मग ते बटाटे भाजी द्या खायला.
ते या.
का?
तुला काय अडचण आली तर प्रियंका आहे सपोर्टला.
<laughs> आमच्या वहिनी तुला माहित नाही, लय मोठे सिंगम सिंगम आहेत.
मी पण हाया.
एक अजय, दुसरा अतुल आहे इथं. अजय अतुल विशाल. हा आहे ना अजय अतुल दादा माहितीत ना ते अजय अतुल ज्यांनी सैराटला अजय अतुल नाही माहितीच नाही होय.
नाही हो, आपण नाही का?
अरे बरं एक गाणं म्हण चल, तुझं हे दाखव मला एक.
शूटिंग घ्या की
बरं थांब, ते शूट हे काय चालू शूटिंग हे पण कामधंदा चालू आहे आमचा. तुला काय गाणं म्हणा चांगलं
मन बरं ये गाणं.
हा, मला पण नंतर
चांगलं.
बसला आता
ए ती पूजाला काय एवढी नटून ठटून तुझं गाणं ऐकाय थांबली इथं. हा मग बरं गाणं म्हण, चल चल
गाणं ऐकायला नाही हो, ते शूटिंग साठी राव. मी पाच सोडायला
मी गाणं ऐकलंच नाही कोणाचंच.
गाणं म्हण, गाणं गाणं म्हण.
मी शो पण बघितला
हा बरं गाणं म्हण.
शो पण बघितला नाही.
हा बाबा म्हण म्हण म्हण.
नाही बघितला.
हा अय ते म्हण.
आता तुझी एवढी केलेली सगळी भरून काढायची गाणं.
हा चालला देवाचा गजर म्हण.
हा
अवघे गरजे पंढर.
आणि सगळं नाही येत पण
कलाकार कधीच
बरं एक बरं तू
तेवढं पहिलीच लाईन येते.
कलाकार कधीच लाजत नसतो.
पहिलीच लाईन म्हण.
ऑन the spot लगेच बोलतो. बोल म्हणलं बोल.
बरं कुठलं तुझं जे आवडते का ते म्हण, जे आवडतं का ते म्हण.
जसं नसतं.
म्हण आवडतं म्हण.
तुझं आवडतं गाणं मला.
हे ग बस, टाळ्या वाजवायच्या झाल्यावर झाल्यावर ए हे की आमच्यातले असे येडे तर बघ.
मग ह्याला कळण झलक तुझी कला. काय का असली इडी आधीच टाक.
<laughs>
अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला,
थांब ए, थांब, त्यांनी चालू केलं ग बस. चालू केलंय ना? चालू केलंय का? हा कधी होय बे म्हणायचं, हे मध्येच बोलतात. पुन्हा एकदा हा. आणि चांगलं म्हणे, लोक कमेंट करतात तर परत उगाच शिव्या देतात.
अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला.
ऐक ऐ
आम्ही तू पण गेले वाया.
आम्ही
आ आ आ मी तू पण गेले वाया, मी तू पण गेले वाया. पाहता पाहता पंढरीच्या राया, पाहता पंढरीच्या राया, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला.
ए ए वाजव की. हा.
मस्त आहे, मस्त.
मस्त मस्त, very good, I like it. Yes आहे.
त्याला ना कसं असतं त्याला पेटीचा सुर तबला दिला ना,
हा, मित्रांनो, कसं आहे माहिती का? ही ही मैं बात करताय.
मग यायला लागतो.
हे जे आहे ना, हा आपला जो 24 तारखेला शो आहे ना, तो याच्यामध्ये गाणार आहे. तर प्रत्येक जणांनी 24 ऑगस्ट रविवारी संध्याकाळी 7 वाजता बारामतीमध्ये गदिमा या सभागृहामध्ये आपला शो होणार आहे. तर सर्वांनी अगोदर एक तास या, तिकीट खरेदी करा आणि आमचा शो बघा. त्यातला हा एक आहे, मी एक आहे आणि असे बरेच दिग्गज कलाकार तुम्हाला आपल्या टीममध्ये बघायला भेटणार आहेत. स्वर, ताल, भजन, कीर्तन, गवळण, गाणी, ॲक्टिंग, मिमिक्री, सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर त्यामुळं तुम्ही 24 तारखेला नक्कीच शो बघायला या. तर आणि सार्थकचं गाणं कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आहे ना sir? Okay, bye bye, thank you. होय, ते डोळ्याला काय बक्षीस फेकून मारलं होतं काय डोळ्याला? इकडं डोळ्याला काय झालं? चेष्टा केली ते सिरियस झाला.